नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला भरली मिरची करून दाखवणार आहे. अशा प्रकारची मिरची करायला खूप सोपी आहे, पण खूप छान टेस्टी लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. भरली मिरची बनवण्यासाठी मी या मिरच्या घेतल्या आहे. अशा उभ्या कापून घ्यायच्या आहे. अशा पद्धतीने कापून घ्यायच्या आहे. तर मी सगळ्या मिरच्या कापून घेते आहे. सगळ्या मिरच्या मी आता कापून घेतल्या आहेत. मसाला बनवण्यासाठी अर्धी वाटी शेंगदाणे, पाच सहा लसूण पाकळ्या, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ घेतलं आहे. आता हे सगळं मिक्सरमध्ये जाडसर वाटून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये मी मसाला जाडसर वाटून घेतला आहे. ताटात काढून घेऊया. आता त्यामध्ये कापलेली थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि मिक्स करून घेऊया. आता हा मसाला मिरच्यामध्ये भरून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने गच्च भरून घ्यायचा आहे. बघू शकता, अशा पद्धतीने आता मी सगळ्या मिरच्या भरून घेते. एक कढई मी गरम करायला ठेवली आहे. आता त्यामध्ये दोन चमचे तेल टाकूया. तेल व्यवस्थित सगळीकडे पसरून घ्यायचं आणि आता त्यामध्ये मिरच्या टाकायच्या आहे. आणि बारीक गॅसवर झाकण ठेवून शिजवायचे आहे. आता तीन चार मिनटं झाले, आता उघडून बघूया. पलटवून घ्यायचं आहे. आता मी सगळ्या मिरच्या पलटून घेतल्या आहे. परत त्यावर झाकण ठेवून परत चार पाच मिनिट शिजवून घ्यायचे आहे. दोन चार मिनिट झाले आहेत. आता उघडून बघूया आणि परत जी बाजू भाजली नाही आहे ती बाजू व्यवस्थित त्या बाजूने मिरच्या पलटवून घ्यायच्या आहे. आणि परत दोन तीन मिनटं झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. मिरच्या आता छान शिजल्या आहेत, तर त्या मी काढून घेते. भरली मिरची आता तयार आहे. अशा पद्धतीने मिरची करून बघा, खूप छान होती, खूप टेस्टी होती. माझी रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.